Dapoli urban bank senior science कॉलेजची आयेशा खोत मुंबई विद्यापीठाच्या बेस्ट स्टुडंट प्लॅटिनम गर्ल अवॉर्डने सन्मानित. दापोली शिक्षण संस्था संचालित दापोली अर्बन बँक सिनियर सायन्स कॉलेजची विद्यार्थिनी आयेशा इनायत खोत हिला मुंबई विद्यापीठाचे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षाच्या Best Student Platinum Girl Award या पारितोषिकाने सन्मानित करण्यात आलं. मुंबई विद्यापीठाच्या जवळजवळ नऊशे पन्नास महाविद्यालय आणि हजारो विद्यार्थिनींमधून आयेशाची या पारितोषिकासाठी निवड झाली. या पारितोषिकामध्ये रोख पंधरा हजार रुपये, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र यांचा समावेश आहे. दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाच्या सभागृहात साजरा झालेल्या या कार्यक्रमाला आयेशा खोत हिला विद्यापीठ अनुदान आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर भूषण पटवर्धन यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, प्र कुलगुरू डॉक्टर अजय भामरे, विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास मंडळाचे डॉक्टर सुनील पाटील हे उपस्थित होते. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात दापोली अर्बन बँक सिनियर सायन्स या महाविद्यालयात तृतीय वर्ष रसायनशास्त्र या विषयात प्रथम वर्गात पदवी संपादन केलेल्या आयेशा खोत हिने महाविद्यालयाबरोबरच विद्यापीठातही उत्कृष्ट विद्यार्थिनी पुरस्कार पटकावून दापोलीचा झेंडा विद्यापीठात उंच फडकावला आहे. अभ्यासाबरोबरच सहशैक्षणिक आणि इतर शैक्षणिक उपक्रमांमध्ये भाग घेऊन विद्यापीठ, राज्य आणि राष्ट्रपातळीवर चमकदार कामगिरी तिने केली आहे. आयेशाने यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना स्वप्न पाहणे आणि त्यासाठी जीव तोडून मेहनत करणे याचे महत्त्व अधोरेखित करून आपल्या यशाचे श्रेय आपल्या आई वडिलांबरोबरच दापोली अर्बन बँक सिनियर कॉलेज या आपल्या महाविद्यालयाला तिने दिले आहे. या कार्यक्रमासाठी तिचे कौतुक आणि अभिनंदन करण्यासाठी तिच्या आई वडिलांसह महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संदेश जगदाळे, उपप्राचार्य डॉक्टर घनश्याम साठे, डॉक्टर राजेंद्र मोरे हे मुंबई विद्यापीठात उपस्थित होते.